आपल्या डोंगरगाव आणि परिसरातल्या बांधवांच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात आपल्याकडे पार पडतोय. महंत प्रभाकरजी महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह पार पडतोय. या सप्ताहाच्या निमित्तानं मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आता हे वारकरी संप्रदाय, तुम्हाला जे ऐकायचे ते तुम्हाला सांगता येत नाही. असं खेळ आहे आता हे. कारण ठेवा इथं जातीवाद नाही करायचा. वारकरी संप्रदायाचे भक्त शिष्य, त्यामुळे या व्यासपीठावर दुसरे खूप आहेत आपल्या, तिकडं करूया, परंतु पहिली व्यक्त मला या तालुक्यामध्ये अखंड सप्ताह तिथेही भेट मध्येच गाडी देत नाडायची ती अर्धा आपल्या डोंगरगावला यायला उशीर त्याबद्दल मी खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. गाडी काहीच होत नाही. माझा समाज हाच माझ्यासाठी माझा समाज. मी किंमत देतो. ही आपला मायबाप आहे, याच्यातले मोठे करायचे. सरकारी संप्रदायांना लढायला मी कुठं मागतोय म्हणजे जातीवाद हा आहे, तसं माझ्या समाजाला सुद्धा पाहिजे. माझा समाज आणि माझ्या समाजाचे लेकर नाही म्हणलं जात. तुमच्या माझ्या समाजाचे लेकर जातीवाद आम्ही सुद्धा लेकराला कसा म्हणता? कारण हे दर्जाची मागतो आणि आज आमच्या गावामध्ये रोज नोकऱ्याला लागले, पोरी नोकऱ्याला लागले. मला 5-4 वैजापूर मुलगी भेटली, तिने रिपीट केले. शेवटी त्यांनी ऐकले होते, पैसा घालून उपयोग नाही राहिला, कारण वावर वेळ आली होती. त्यांच्या जीवनात कुणबी पत्र मिळालं. ती मुलगी मला वाईट आडवी सांगितलं की दादा, मी त्यामुळं बंदी झाली.
लेकरं बघायचे. तुम्हालाही ते राजकारण झालं गेलं, आता ते सोडून द्या. संस्कार मोठे, संसार मोठे. या प्रकारे तुम्हाला सांगतो, कोणी कोणाचं नसतं असू द्या, लेकरच आपल्याला शेवटचा आधार. आपली मुलगी, आपला मुलगा हे आधार आहे. आणि संप्रदाय शिकवतो, अन्याय लढा, अन्याय नका करू, ते पुढे घेऊ. तुम्हाला हात जोडून विनंती, आपल्या राज्य समाजाला, आपल्या लेकराला आरक्षण मिळवून द्या. आपलं गेलं, त्यांचं आता वाईट येतात त्यांनी, म्हणून आपण समाज जागावा. घरात एकही माय नसेल किंवा नसेल की वाटत नसेल मोठं नाही. जर प्रत्येकाला वाटतं माझ्या मराठ्यांना आवडतं म्हणून राजकारण ताबडतोब सोडून देत जा. तो विषय आपलं आयुष्य गेलं, आपल्या नातवाचं, आपल्या पोराचं, आपल्या पोरीचं आयुष्य आपल्याला करायचं, हे मात्र कोणी विसरू नका. गाफील होऊ नका, पुन्हा आंदोलन सुरू होणार आहे. सगळ्यांनी ताकदीनं उभं राहायचं. मी आहे तुमच्यासाठी, मला काय भ्यायचं मला कोणी येऊन द्या, करून देतो, काय करायचं? यांना भ्यायचं नाही. काय शक्तीपेक्षा या राज्यात शक्ती कोण नाही, कोण भिवू नका. मी आहे मागं, काय करायचं भेटा तर कोणी त्याला थोडी करू दे, मग राजकारणाला कसं आपले करायचं बघायचं सांग.
नाही.
आपले लेकरं मोठे होतील याच्यासाठी आपण ताकदीनं प्रयत्न करायचा आणि सगळ्यांनी सगळ्या करणाऱ्या त्यामुळे लेकरं करू लागा. आंतर मी लवकर डिक्लेअर करणार आहे. हा शेवट आहे. शेवट श्वास तुमच्याच मांडी तुमच्या मराठी घेणार नाही असं मी कधी स्वार्थी नाही म्हणून त्यांना स्वार्थी तुमचा केला असता. मला तुमच्या लेकराचं करून आम्हाला व्हायचं नव्हतं, बाजू फक्त यासाठी समाज शक्ती बघायचं. या समाजाच्या प्रत्येक घरात पोरगी नोकरीला बघायचं म्हणून जीव घेणार सुरू चालता येईल. पायऱ्या तुमच्या लोकांनी धरून मी माझा हट्ट नाही तुमच्या या एवढंच सांगतो.
त्याचा संघर्ष मोठं करायचं झालं. लेकरूच्या डोळ्यात कुठल्या परिस्थितीत आलं पाहिजे आणि आंतर सुरू होणार आहे. सगळ्यांनी हातावर सांगा इमानदारीने. अरे, सगळ्यांनी हातावर केलं म्हणजे होतंय कार्यकर्ता. मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. वालीला सगळ्यांनी पुन्हा एकदा अखंड सप्ताह निमित्तानं सगळ्या लोकांना खूप खूप शुभेच्छा देतो, कारण हॉस्पिटलला भेटायला. रामकृष्ण हरी.